तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
तीन मार्चला सीमा भागातील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान परमपूज्य महादेवस्वामी परमपूज्य कल्याणताई धर्मर देवांच्या यात्रेचे आयोजन. शिरोळ तालुक्यातील शेडशाळ येथे परमपूज्य श्री महादेवस्वामी धर्मर व परमपूज्य श्री कल्याणताई धर्मर या देवांच्या यात्रेचे आयोजन तीन मार्च ते सहा मार्च दरम्यान करण्यात आले आहे. यात्रेनिमित्त विविध धार्मिक व मनोरंजनात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सालाबादाप्रमाणे शेडशाळ येथील श्रीमान महाराज परमपूज्य श्री महादेवस्वामी व परमपूज्य श्री कल्याणताई धर्मर या देवांच्या यात्रेनिमित्त सोमवार तीन मार्च रोजी महापूजा व महाप्रसाद होणार आहे. रात्री श्रीकृष्ण पारिजातकाचा कार्यक्रम होणार आहे. मंगळवार चार मार्च रोजी रात्री अण्णातम्मा हे कन्नड नाटक होणार आहे. बुधवार पाच मार्च रोजी रात्री वैभव म्युझिकल नाईट ऑर्केस्ट्रा होणार आहे. तर गुरुवार सहा मार्च रोजी रात्री राजा पंढरीचा संगीत भजन होणार आहे. यात्रेची जय्यत तयारी सुरू असून भाविकांनी शेडशाळ येथील श्री महादेवस्वामी मठामध्ये अगत्य येऊन देवदर्शन व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन मठाचे कारभारी नितीन नाईक, उदय नाईक धर्मर, व्यवस्थापक ग्रामपंचायत शेडशाळ, संयोजक महादेवस्वामी मित्रमंडळ व स्वागतोत्सुक असणाऱ्या शेडशाळ ग्रामस्थांनी व गावातील सर्व मित्रमंडळांनी केले आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.